संजय काकांच्या प्रचाराच्या निमित्ताने या विटा या ठिकाणी ही सभा होत आहे मोठ्या संख्येनं आपण एवढं ऊन असताना या ठिकाणी आलेले आहात आज अमित भाईंच्या सभेच्या वेळी फुलून गेला आहे विट्याचा नाका आज अमित भाईंच्या सभेच्या वेळेला सगळा फुलून गेलेला आहे विट्याचा नाका त्यामुळे निवडून येणार आहे संजय काका काँग्रेसवर आणि उबाटावर आलेला आहे प्रसंग बाका उबाटावर आणि काँग्रेसवर आलेला आहे प्रसंग बाका मका का निवडून येणार नाही संजय काका नरेंद्र मोदींचा मान तुम्ही सर्वांनी राखा माननीय नरेंद्र मोदी